आपण पाहत आहे M24 news.
घरगुती गौरी गणपती सजावट स्पर्धेचे प्रायोजक आहेत हॉटेल जय मल्हार. सर्वोत्तम चव हीच आमची ओळख. एकदा खाल तर पुन्हा पुन्हा याल. तुकाई देवी व निसर्गाच्या कुशीत वसलेले हॉटेल जय मल्हार एक परिपूर्ण हॉटेल. येथे येणारा प्रत्येकजण तृप्त होऊनच बाहेर पडतो. येथे शाकाहारी व मांसाहारी जेवणाची वेगळी व्यवस्था, सुसज्ज अशी बैठक व्यवस्था व फॅमिलीसाठी खास वेगळी सोय.
दादा, क्वालिटी कशी आहे?
एक नंबर आहे. एकदा यायला लागते, विषय संपला. जय मल्हार.
स्वतः कामे मंजूर करून आणा, मग श्रेय लाटा. निवास पाटील आमदार जयंत पाटील यांना सल्ला. इस्लामपूर विधानसभा मतदारसंघाच्या अकार्यक्षम लोकप्रतिनिधींमुळे गेल्या 35 वर्षात मतदारसंघाचा विकास खुंटला आहे. आता आम्ही भाजपा व महायुती सरकारच्या माध्यमातून मतदारसंघाचा विकास साधत असताना विरोधक आम्ही मंजूर करून आणलेल्या कामाचे श्रेय लाटत आहेत. त्यांनी स्वतः कामे मंजूर करून आणून श्रेय लाटावे, असा सल्ला भाजपाचे तालुकाध्यक्ष निवास पाटील व सरचिटणीस संदीप सावंत यांनी पत्रकार परिषदेत आमदार जयंत पाटील यांना दिला. निवास पाटील म्हणाले, भाजपा व महायुती केंद्र व राज्य शासनाच्या माध्यमातून इस्लामपूर विधानसभा मतदारसंघात विविध विकास कामे होत आहेत. तुंग गावात असणारे मारुती मंदिर हे पुरातन काळातील असून या तीर्थक्षेत्रास हजारो भाविक भेट देत असतात. गेल्या अनेक वर्षापासून या मंदिर परिसराचा विकास व सुशोभीकरण झालेले नाही. या कामी निधी मिळावा म्हणून अनेक वर्षे विद्यमान आमदार जयंत पाटील यांच्याकडे येथील नागरिक मागणी करत होते, परंतु त्यांनी त्या मागणीकडे कायम जाणीवपूर्वक दुर्लक्ष केले. शेवटी नागरिकांनी भाजपाचे जिल्हाध्यक्ष निशिकांत भोसले पाटील दादा यांची भेट घेऊन मंदिर सुशोभीकरण कामास निधी मंजूर करून आणून देण्याची मागणी केली. दादांनी तात्काळ दिनांक 2 फेब्रुवारी 2024 रोजी पालकमंत्री सुरेश खाडे यांच्याकडे तीर्थक्षेत्र ब वर्ग अंतर्गत तुंग येथील श्री हनुमान मंदिर परिसरातील काँक्रिटीकरण, पेव्हिंग ब्लॉक बसवणे, गटार व परिसर सुशोभीकरणासाठी 5 कोटी निधीची मागणी केली होती. नामदार खाडे यांनी याबाबत दखल घेऊन दिनांक 5 फेब्रुवारी 2024 रोजी पर्यटन, ग्रामविकास आणि पंचायत राज मंत्री गिरीश महाजन यांच्याकडे निधींबाबत पाठपुरावा केला होता. त्यानंतर नामदार खाडे यांनी सांगली जिल्हा परिषदेचे अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी निखिल ओसवाल यांच्यामार्फत ग्रामविकास व पंचायत राज विभाग मुंबई यांच्याकडे दिनांक 23 फेब्रुवारी 2024 रोजी प्रस्ताव दाखल केला होता. त्यानंतर निशिकांत भोसले पाटील दादा यांच्या पाठपुराव्यांमुळे व नामदार सुरेश खाडे यांच्या मार्गदर्शनातून नामदार गिरीश महाजन यांच्या प्रयत्नातून श्री हनुमान मंदिर सुशोभीकरणासाठी 4 कोटी 99 लाखांचा निधी मंजूर झाला आहे.
परंतु आम्ही मंजूर करून आणलेल्या कामांचे श्रेय आमदार जयंत पाटील घेत आहेत. यांनी असे न करता स्वतः कामे मंजूर करून आणून श्रेय लाटावे.
आपल्या तालुक्याचे विद्यमान आमदार साहेब यांनी तुंग गावात जाऊन त्या संदर्भात असणाऱ्या GRची कॉपी देऊन लोकांची दिशाभूल करण्याचा प्रयत्न केला आहे. पण या कामासाठी त्या गावातील आदरणीय वाळवा तालुका भारतीय जनता पार्टीचे सरचिटणीस आदरणीय प्रमोद काका डांगे व त्यांचे सर्व सहकारी तसेच देवस्थान कमिटीचे सर्व पदाधिकारी यांनी या आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय खाडेभाऊ यांची सांगली येथील कार्यालयात भेट घेऊन या कामासाठी निधी देण्याची मागणी केली होती. त्याचा श्री हनुमान मंदिर देवस्थान तुंग, तालुका मिरज 5 कोटी हे अधिकृत भावनीपत्र आदरणीय मान्य नामदार श्री गिरीश भाऊजी महाजन साहेब, मंत्री महाराष्ट्र विकास पर्यटन यांना अधिकृत दिलं आणि त्या पत्राच्या आधारे मान्य उपसचिव ग्रामविकास व पंचायत राज विभाग यांनी त्या पत्राच्या आधारे तीर्थक्षेत्र ब वर्ग योजना अंतर्गत हनुमान मंदिर तुंग, तालुका मिरज येथे हनुमान मंदिर परिसर कॉन्क्रीटीकरण करणे व पेविंग ब्लॉक गटर सुशोभीकरण करणे या कामाचा प्रस्ताव मंजुरीसाठी सादर करावा असे त्यांनी पत्र अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद यांना काढले आणि त्यात सुद्धा संदर्भ मान्य नामदार सुरेशभाऊ खाडे, कामगार मंत्री तथा पालकमंत्री सांगली जिल्हा यांच्याच पत्रानुसार ही एस्टिमेट त्यांनी मागवून घेतलं व प्रस्ताव मागवून घेतला व त्याला अंतिम मंजुरी पर्यटन मंत्रीच्या कार्यालयातून मला वाटतं 2 ऑगस्ट 2024 रोजी मिळाली. त्यामुळे ह्या सगळ्या कामाचे श्रेय आदरणीय निशिकांतदादा पालकमंत्री व या राज्याचे पर्यटन विकास मंत्री आदरणीय गिरीश भाऊ महाजन साहेबांचे आहे.